नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तिमत्वाची कहाणी जाणून घेणार आहोत ज्यांनी संपूर्ण जगाला ध्यान, शांती आणि आनंदाचा मार्ग दाखवला. मित्रांनो, श्री श्री रविशंकर एक महान आध्यात्मिक गुरु, शांततेचं प्रतीक आणि परिवर्तन घडवणारे महामानव. चला तर प्रथम जाणून घेऊया त्यांचं बालपण आणि शिक्षण. श्री श्री रविशंकर यांचा जन्म 13 मे 1956 रोजी तमिळनाडूतील पापनासम येथे झाला. त्यांचे वडील व्यंकट रत्नम हे भाषाशास्त्राचे जाणकार होते, तर आई विशालाक्षी या भक्तिपूर्ण स्वभावाच्या होत्या. लहानपणापासूनच रविशंकर वेगळे होते. अवघ्या चौथ्या वर्षी त्यांनी भगवद्गीता वाचू लागले आणि ध्यानधारणेचा सराव करू लागले. त्यांनी लहान वयातच संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवलं आणि वयाच्या 17व्या वर्षी भौतिकशास्त्र आणि वेदांत साहित्यामध्ये पदवी मिळवली. आता पाहूयात की त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात कशी झाली. ही पदवी मिळाल्यानंतर त्यांना सतत एक प्रश्न सतावत होता की जीवनाचा खरा अर्थ काय? याच उत्तराच्या शोधात त्यांनी अनेक संतांचा सहवास घेतला. 1970च्या दशकात त्यांनी महर्षी महेश योगी यांच्यासोबत ट्रान्सडेंटल मेडिटेशन हे शिकले आणि ते शिकवले. त्यांनी संपूर्ण भारतभर प्रवास केला आणि विविध आध्यात्मिक परंपरांचं ज्ञान मिळवलं. आता जाणून घेऊया ते सुदर्शन क्रियेबद्दल. 1981 साली कर्नाटकातील शिमोगा येथे श्री श्री रविशंकर 10 दिवस मौनात होते. या ध्यानधारणे दरम्यान त्यांना सुदर्शन क्रियेचा साक्षात्कार झाला. सुदर्शन क्रिया म्हणजे एक विशेष श्वसन तंत्र जे तणावमुक्ती, मानसिक शांतता आणि शरीरातील ऊर्जा संतुलित करण्यासाठी प्रभावी ठरतं. आज जगभर लाखो लोकांनी सुदर्शन क्रियेच्या मदतीने आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवले. यानंतर पाहूया ती आर्ट ऑफ लिव्हिंगची स्थापना कधी झाली. 1981 मध्येच त्यांनी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेची स्थापना केली. यामागील उद्दिष्ट एकच की लोकांना तणावमुक्त आणि आनंदी जीवन जगण्याचं शिक्षण देणे. सुरुवातीला काही मोजकेच लोक सहभागी होते, परंतु हळूहळू ही चळवळ संपूर्ण जगभर पसरली. आज 156 देशांमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग कार्यरत आहे आणि 45 कोटींपेक्षा अधिक लोकांनी हे शिक्षण घेतलंय. आता पाहूया की त्यांच्या समाजासाठीचं कार्य आणि पुरस्कार. श्री श्री रविशंकर यांनी ध्यान शिकवण्याबरोबरच समाजसेवा देखील केली. त्यांनी विविध सामाजिक आणि मानवतावादी प्रकल्प राबवले, जसं की कैद्यांचे पुनर्वसन प्रकल्प असतील, व्यसनमुक्ती केंद्रे आहेत, शिक्षण प्रसार प्रकल्प, पर्यावरण संरक्षण आणि जलसंधारण उपक्रम आणि शेती आणि ग्रामीण विकास कार्यक्रम. त्यांच्या कार्याची दखल घेत 2016 मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं. तसेच संयुक्त राष्ट्र संघाने आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार देखील दिला.
तर मित्रांनो, श्री श्री रविशंकर यांचे जीवन आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी शिकवते. ते म्हणजे मानसिक शांतता मिळवण्यासाठी ध्यानधारणा आवश्यक आहे. सुदर्शन क्रिया ही तणावमुक्तीसाठी एक प्रभावी साधन आहे. स्वतःपुरते न जगता समाजासाठी काहीतरी काहीतरी करणे हे खरे समाधान. आणि शांतता मिळवायची असेल तर ती स्वतःच्या आत शोधा. मित्रांनो, तुम्ही ध्यानधारणा करता का? किंवा श्री श्री रविशंकर यांचे प्रेरणादायी विचार तुमच्यावर कितपत प्रभावी आहेत? तुमचे अनुभव आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर तो तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि परिवारासमवेत नक्कीच शेअर करा. जय गुरुदेव.